ग्रामीण रुग्णालय सेनगाव येथे कर्करोग तपासणी व जनजागृती मोहीम. महाराष्ट्र राज्य सार्वजनिक आरोग्य विभाग तसेच जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नितीन तडस, डॉक्टर कदम सर, अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर टेहरे सर, डॉक्टर शैलेजा मॅडम, निवासी वैद्यकीय अधिकारी व वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन राठोड, ग्रामीण रुग्णालय सेनगाव यांच्या वतीने दिनांक 4 फेब्रुवारी ते 24 फेब्रुवारी 2025 पर्यंत कर्करोग निदान मोहीम ग्रामीण रुग्णालय सेनगाव येथे राबविण्यात येत आहे. यामध्ये मुखरोग, स्तनाचा कर्करोग, गर्भाशय मुख्य कर्करोग व इतर संभाव्य आजार व तपासणी मोहिमेचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये आढळून आलेल्या रुग्णांना पुढील उपचारासाठी औषध, संभाव्य तपासण्या जिल्हा सामान्य रुग्णालय हिंगोली येथे संदर्भित करण्यात येणार आहेत. त्याकरता गरीब गरजू लाभार्थ्यांनी तसेच परिसरातील सदर रोगपीडित लोकांनी या शिबिराचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन ग्रामीण रुग्णालय सेनगाव वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर सचिन राठोड यांनी आज केले आहे.